पवार यांनी पंतप्रधानांना सदिच्छा दिल्या आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त राज्यासह देशभरात दोन ऑक्टोबरपर्यंत विविध सामाजिक उपक्रमांद्वारे सेवा पंधरवडा साजरा करण्यात येणार आहे. राज्यात विविध ठिकाणी एक लाख मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, रक्तदान रक्तदान शिबिरं, आरोग्य शिबिरं, मोदी विकास मॅरेथॉन यासारख्या विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी त्यांच्या मुंबई उत्तर मतदारसंघातल्या विविध ठिकाणी कार्यक्रमांना उपस्थिती लावली. सामाजिक सेवा, आरोग्य, शिक्षण आणि विकास या क्षेत्रात जनतेला फायदा व्हावा यासाठी पंतप्रधानांच्या सेवाभिमुख नेतृत्वाचा सन्मान करणारे कार्यक्रम राबवले जातात. निरोगी महिला सक्षम कुटुंब मोहिमेअंतर्गत महिलांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिरं, पोषण महिन्याचं उद्घाटन आणि रक्तदान शिबिर या कार्यक्रमांना गोयल उपस्थित राहिले. सेवा पंधरवड्याअंतर्गत नागपूर शहरात एकशे अकरा ठिकाणी स्वच्छता मोहीम आयोजित करण्यात आली. आमदार प्रवीण दटके, भाजपा शहर अध्यक्ष दयाशंकर तिवारी यांच्या उपस्थितीत नागपूर शहरात महत्त्वाचे चौक, बगीचे, रस्ते, सार्वजनिक मैदानं, साप्ताहिक बाजार, चौक, पुतळा परिसर या ठिकाणी ही मोहीम महिला मोर्चाच्या वतीनं देखील सफाई अभियान राबवण्यात आलं. वाशीम इथे भारतीय जनता पक्षाच्या वतीनं स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. स्वच्छता परिसर स्वच्छ, आकर्षक आणि आरोग्यदायी ठेवण्याचा संदेशही यावेळी देण्यात आला. स्वच्छता अभियानाबरोबरच शहरात रक्तदान शिबिरही आयोजित करण्यात आलं आहे. त्याचबरोबर पंतप्रधानांच्या जीवन प्रवासावर आधारित विशेष चित्र प्रदर्शनही भरवण्यात आले. या प्रदर्शनात मोदीजींच्या बालपणापासून ते आजपर्यंतच्या कार्याचा आढावा घेण्यात आला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त.